हिंदुत्ववादी संघटनांनी आज Nanded, Dharashiv, Dhule बंदची हाक दिली आहे. Love Jihad विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. या संघटनांनी mumbai तल्या भांडूप बंदचाही इशारा दिला. Love Jihad विरोधात कायदा करा, फेरीवाल्यांच्या विरोधात कारवाई करा या मागणीसाठी या संघटना आक्रमक झाल्या. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अनेक हिंदुत्ववादी नेत्यांना नोटिसा बजावल्या. तर Love Jihad विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या संघटनांनी आज Nanded, Dharashiv, Dhule बंदची हाक दिली आहे. Love Jihad विरोधात या संघटना आक्रमक झाल्या. या संघटनांनी mumbai तल्या भांडूप बंदचाही इशारा दिला. Love Jihad विरोधात कायदा करा, फेरीवाल्यांविरोधात कारवाई करा या मागणीसाठी या संघटना आक्रमक झाल्या. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अनेक हिंदुत्ववादी नेत्यांना नोटिसा बजावल्या. आज Nanded, Dharashiv, Dhule बंदची हाक देण्यात आली आहे. त्यामुळे पोलिसांकडून सुद्धा सावधानता बाळगण्यात आली.
Zee 24 taas.